राज्यभरामध्ये काल एक महत्वाची माझ्या दृष्टीने कारण मी बाई आहे त्यामुळे बाईपणाच्या जाणिवा माझ्याकडे आहेत सो ही घटना माझ्यासाठी महत्वाची आहे की ज्या मंगेश साटमकर वरती बलात्काराचे आरोप होते त्यात साटमकरने सत्ताधाऱ्यांच्या सोबत हात मिळवणी केली आणि लगेचच काल पोलिसांनी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला हे फार म्हणजे परसेप्शन फार महत्वाचे आहेत रवींद्र वायकर साहेबांवरती हिसाब तो देना पलिंगा हे व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमई यांनी केलेले आरोप आणि वायकर साहेबांवर जो प्रचंड दबाव आहे सध्या भाजपमध्ये येण्यासंबंधाने की भाजपमध्ये वायकर साहेब आलेच पाहिजेत ते नाही गेले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू जेलमध्ये टाकू अशा पद्धतीने जी भाषा चालू आहे आणि वायकर साहेब कदाचित भाजपसोबत गेले तर त्यांच्यावरच्या सगळ्या कारवाया काढून घेतल्या जाऊ शकतात सगळ्याचकडून त्यांना क्लीन चिट दिली जाऊ शकते थोडक्यात काय तर सोमय्या हे भ्रष्टाचार बाहेर काढत नाहीत सोमय्या हे लोकांना ब्लॅकमेल करतात ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्या प्रत्येकाला ब्लॅकमेल करून सत्ताधाऱ्यांच्या सोबत त्यांना सामावून घेण्याच्या हिशोबाने सोमय्यांच्या सगळ्या तिरक्या चाली चालू आहेत परंतु महाराष्ट्रामध्ये त्या संबंधाने जे आम्हाला मुक्त संवाद यात्रेतनं जे जाणवलं शेतमालाचा हमी भाव बेरोजगारीचा प्रश्न जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न यावर लोकांनी जास्तीत जास्त चर्चा केली आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट लोकांचा न्याय व्यवस्थेवरचा जो विश्वास उडत चालला आहे तो लोकांनी जाहीरपणे बोलाव बोलून दाखवला हे फार वाईट आहे कल्याणमधली गुन्हेगारी आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे काल परवापर्यंत किमान पोलिसांचा थोडाफार धाक होता पण पर आत्ता परिस्थिती अशी आहे की लोक निर्जन रस्त्यात किंवा अंधारात नाही लोक भर दिवसा पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करत आहेत गोळीबार करणारा ज्याला गोळी लागते तोही हे दोघेही सरकार पक्षातले आहेत याचा अर्थ फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांच्यातली धुसफूस आता जणू गँगवारच स्वरूप घेत आहे पण या सगळ्यांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी काल अजून काही घटना घडल्या काल मनोज जरांगे यांच्या संबंधाने सभागृहामध्ये काही गोष्टी मांडल्या ले गेल्या मनोज जरांगेंची एस आय टी चौकशी करायची असेल तर ती सरकारने नक्की करावी करायला हरकत नाही पण मनोज जरांगेची जर एस आय टी चौकशी करायची असेल तर त्यासोबतच मराठा आरक्षणासाठीही आणि ओबीसी आरक्षणासाठीही किंवा अजून एस टी आरक्षणासाठी या आरक्षण लढ्यामध्ये निव्वळ आणि निव्वळ सरकारने लावलेल्या नुरा कुस्तीमुळे जे तीन चारशे लोक मेले त्यांची एस आय टी चौकशी सरकार लावणार आहे का याकडे जरा आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे सरकारला जर एवढी एस आय टी चौकशी लावण्याची हाऊस असेल तर भीमा कोरेगावच्या एस आय टी चौकशीचं काय झालं यावर सरकारने उत्तर दिलं पाहिजे या सगळ्या संबंधाने ज्या आतापर्यंतच्या अनेक अफरातफरी झाल्या त्यात एस आय आणि त्या, त्या अफरातफरीमध्ये गोंगाट गोंधळ झाल्यामुळे अनेक लोकांचे जीव गेले त्याच्या एस आय टी चौकशीचं काय समृद्धी महामार्गावर भीषण अपघातामध्ये जे अठ्ठावीस ते तीस लोक गेले एकाच वेळेला हे सगळे अपघात होतात याची एखादी चौकशी सरकार लावणार आहे का आणि हो एसआयटी चौकशी लावण्याचं जे काही नाटक सरकारकडून चालू आहे म्हणजे काल ज्या पद्धतीने सांगितलं आज कोणीतरी कोण येतो मस्के नावाचा कोणीतरी उद्या आम्ही त्याच्यावर बोलूच ठाण्यामध्ये गेल्यावर कि काहीतरी वेगवेगळी वक्तव्य जी केली जात आहेत मुळात मला असं वाटतं की फडणवीस साहेबांनी काही पे निघा हे कधी पे निशाणा करू नये फडणवीस साहेबांचा निशाणा जर थेट शिंदे साहेबांवर असेल तर त्यांनी थेट थेट सभागृहात बोलावं आडून आडून राजेश टोपे पवार साहेब किंवा उद्धव ठाकरे अशी नावे न घेता थेट निशाणा साधावा थेट बोलावं कारण जर तुमचे काही आक्षेप असतील तर मला असं वाटतं की त्या सगळ्या घडामोडींमध्ये मंगेश चिवटेसारख्या माणसाचा वावर पण फार महत्त्वाचा होता त्यामुळे फडणवीस साहेबांनी थेट दिशाने साधावेत ही आमची अपेक्षा आहे कल्याणपूर्व एकूण एक एक एक, एक लोकसभा करताना पूर्व मधलं जर आत्ताचं वातावरण बघितलं तर कमालीची दहशत कमालीची गुन्हेगारी कमालीची अस्थिरता आणि लोकांची नाराजी आहे जे आम्हाला सातत्याने लोकांना भेटताना दिसते आणि त्यावर आज आणि उद्या आम्ही कल्याण लोकसभेमध्ये लोकांशी मुक्तसंवाद साधणार आहोत आणि तीन तारखेच्या समारोपाचं सर्व माध्यमांना निमंत्रण आणि पूर्वसूचना आपल्या सगळ्यांना असावी म्हणून आजची ही पत्रकार परिषद मी माझं नाव चर्चेत आहे परंतु मला काही अधिकृत निरोप नाही आहे मला फक्त काम करायचं आहे आणि मला असं वाटतं की मुक्तसंवाद अभियानाच्या माध्यमातनं माझा तो रूट आहे त्या मार्गाने आली आहे मी कारण मी बुलढाण्याहून निघाले बुलढाणा वाशिम यवतमाळ मग हिंगोली परभणी अहो माझ्या पक्षाने जर मला, पक्षा मला सांगितलं तर मी वाटेल त्या ते उमेदवाराच्या विरोधात लढेल तुम्हाला असं का वाटतय की श्रीकांत शिंदे म्हणजे फारच मोठ्या अडचणींचा डोंगर आहे हा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीचा तो अडचणीचा डोंगर आहे परंतु आम्हाला त्यांच्याशी काही सामोरे जाताना नाही वाटत की काही फार मोठं आव्हान आहे परंतु मी पुन्हा सांगेन पक्ष मला सांगेल ना त्याच्यावर अजून तरी मला पक्षाने नाही सांगितलेलं मी म्हटलं की कल्याण मधली वाढती गुन्हेगारी वाढती अस्वस्थता ठेकेदारी अगदी म्हणजे पोलीस यंत्रणा सुद्धा ज्या पद्धतीने दहशती खाली आहे खुद्द म्हणजे ज्या गणपत गायकवाडांनी भाजपचा आमदार आहे भाजपच्या आमदारांनी शिंदे साहेबांच्या शहर प्रमुखाला गोळ्या घालाव्यात याचा अर्थ सत्ताधाऱ्यांमधलाच अंतर्गत ग्यांवर किती टिपेला पोहोचलेला आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला निश्चितपणे वाटतं की नक्कीच येणारी निवडणूक ही श्रीकांत शिंदे यांच्यासाठी इतकी सोपी असणार नाही जितकी सोपी त्यांना मुख्यमंत्री पुत्र म्हणून वाटत आहे कारण मुख्यमंत्री स्वतःचं प्रोजेक्शन कितीही शेतकरी पुत्र म्हणून करत असले तरी श्रीकांत शिंदेचं प्रोजेक्शन ते शेतकरी पुत्र म्हणून करू शकणार नाहीत श्रीकांत शिंदे हे एका अत्यंत गर्भश्रीमंत आणि पक्ष फोडण्यात तरबेज असणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे प्रसाद हा शब्द काही आक्षेपार असण्याचं कारण नाही निष्ठेचा प्रसाद असा शब्द वापरल्यामुळे त्याच्यावर काही मला नाही वाटत की कायद्यानुसार कुठलाही एखादी गुन्ह्याची डेफिनेशन त्याच्यासाठी असू शकते पण तरी सुद्धा फक्त आणि फक्त निष्ठावंतांना त्रास देण्यासाठी तीनशे त्रेपन्न तीनशे तेवीस तीनशे चोवीस तीनशे सातचा जो गैरवापर चाललेला आहे जर तो गैरवापर करायचाच असेल आणि आक्षेपार्ह काही वक्तव्यच असतील तर आपण विचार केला पाहिजे की या सगळ्यांच्या मध्ये ज्या पद्धतीने नितेश राणेंनी स्टेटमेंट केलं खर तर सरकारी कामकाजामध्ये अडथळा आणणे सरकारी कर्मचाऱ्यांना अवमानकारक बोलणे हा गुन्हा आहे त्या संबंधाने तीनशे त्रेपन्न दाखल व्हायला हवी ज्या पद्धतीने नितेश राणेंची भाषा होती की तुम्हाला काय व्हिडिओ करायचे ते करा आणि तुमच्या बायकांना फार फार तर दाखवाल तुम्ही काय कराल जर खरंच पोलीस तत्पर असते गृह खातं फार स्वायत्तपणे आणि स्वतंत्रपणे काम करू शकत असत तर मला वाटतं नितेश राणेंवरती तात्काळ एफ आय आर दाखल झाली असते परंतु पोलीस यंत्रणा ज्या गृह खात्याच्या अधीन आहे त्या गृह खात्याचे गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांना कायदा सुव्यवस्था स्थापित करण्यापेक्षा निष्ठावंतांना घाबरवणे त्यांचं खच्चीकरण करणे त्यांच्यात अस्थिरता निर्माण करणे यासाठीच यंत्रणेचा गृह खात्याचा वापर करावासा वाटतोय पण मला असं वाटतं आमची नम्र विनंती असेल देवेंद्र भाऊंना सुद्धा की देवेंद्र भाऊ याने काहीच फरक पडणार नाही तुम्ही आमच्यावर कितीही गुन्हे टाकले तरीही शिवसेना ठाकरे मातोश्री हे समीकरण इतकं घट्ट आहे की आम्ही सगळे अत्यंत ठामपणे त्यासोबत उभे आहोत मला आपल्याकडूनच माहिती मिळते पण हेमंत गोडसेच का बर अजून खूप लोक कॉन्टॅक्ट मध्ये आहेत कारण बऱ्याच जणांना बिचाऱ्यांना मंत्रीपद देतो म्हणून घेऊन गेले होते आता हेच बघा ना आमचे भरतदादा आहेत तर काय म्हणजे आता आता भरतदानी शिवून ठेवलेला कोट त्यांनी आता ऍमेझॉनवर विकायचा का नेटफ्लिक्स वर विकायचा वाईट स्थिती आहे त्यामुळे असे अनेक लोक आहेत की ज्यांना चल तुला महामंडळ देतो चल तुला मंत्रीपद देतो म्हणून घेऊन गेलेले आणि त्या सगळ्यांचा भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे शिवाय त्यांना हेही माहिती आहे की आपण यांच्या सोबत राहून पुन्हा नव्याने निवडून येऊ शकत नाही त्यामुळे असे अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत आणि ते तुम्हाला भविष्यात कदाचित जसे आमच्या काही संपर्कात आहेत जसे राष्ट्रवादीकडून गेलेले पवारसाहेबांच्याही संपर्कात असतील असे खूप लोक असू शकतात

आणि या महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता अबाधित राहण्यासाठी आपल्या पिढ्या इथे घालवल्या त्यांच्या पोराला मुख्यमंत्री करणे ही ठाकरे साहेबांची नाही ही आम्हा तमाम शिवसैनिकांची मनीषा आहे की होय आम्हाला वाटतं की आमचा नेता था आदित्य ठाकरे आहे पुढे काय